बिग बॉस मराठीचं नवीन पर्व लवकरच सुरू होणार आहे आणि या पर्वामध्ये कोणकोणते सदस्य सहभागी होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. आणि अशातच एक बातमी समोर आली आहे. तर झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे Raqesh Bapat ह्याची लवकरच बिग बॉसमध्ये एंट्री होणार आहे. राकेश ह्याने बिग बॉस OTT आणि बिग बॉस हिंदी 15 मध्ये as a wild card entry घेतली होती आणि तो पुन्हा परतणार आहे छोट्या पडद्यावर, पण ह्या वेळेस तो बिग बॉस सीझन 6 मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि अशातच social media influencer Karan Sonawane सुद्धा बिग बॉस मराठी 6 मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही बिग बॉस मराठी सीझन 6 साठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.